नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या मागणीला यश, कौठाळी गावामध्ये फटाके फोडून केला जल्लोष. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी आणि अपंगांच्या विविध मागण्यांसाठी मागील अनेक दिवसापासून आंदोलन सुरू केले होते. चालू अधिवेशनात या आंदोलनाची दखल घेऊन मंत्री माणिक कोकाटे यांनी अनेक मागण्या मान्य करून प्रवीण परदेशी यांची अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. या मागण्याची पूर्तता करण्याचे मंत्रिमंडळाने निर्णय घेतल्याने शेतकरी आणि अपंग व्यक्तींच्या विविध मागण्यांना आनंद व्यक्त होत आहे. त्यांचाच एक भाग म्हणून कौठाळी गावातील प्रहार अपंग दिव्यांग संघटनेचे विजयकुमार पुरी यांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करून आनंद व्यक्त केला आहे. कौठाळी ग्रामपंचायतीच्या समोर गावातील महिला, पुरुष, लहान मुले यांनी मोठे पेढे, लाडू, जिलेबी वाटून आनंद व्यक्त केला. प्रहार संघटनेचे नेते विजयकुमार पुरी यांनी जिल्हाध्यक्ष, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्याकडे अनेक निवेदने देऊन प्रशासन, शासन यांचे लक्ष वेधून घेतले होते. म्हणून माजी मंत्री मंडळाने अपंगाच्या या मागण्याचे निवेदन देऊन अपंगांना सहाय्याच्या निधीत वाढ करण्यात आली आहे. यावेळी नेते विजयकुमार पुरी यांचा गावातील अपंग व प्रतिष्ठित व्यक्तींनी हार, श्रीफळ देऊन अभिनंदन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य माणिक साबळे, धनंजय पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते अभिजित भोसले, भगवान मुटकुळे, दत्ता वाघमारे, आकाश भास्कर, अविनाश माने, आबा माने, रणजित माने, अशोक जाधव, चांगदेव जाधव, विजयकुमार मेटकुळे, जनाबाई भास्कर आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, सोलापूर. पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र. महाराष्ट्राचा विकास, देशाचा विकास.